तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ काढणारच नव्हतो मी मुळात म्हणजे. आणि काल जे एक मी आणि मा पूजानं व्हिडिओ काढला होता की डोंगरा गावात एक भयानक कृत्य घडलेलं आहे की जे की नाही का लहान छोट्याशा बाळावर अत्याचार करून तिला मारण्यात आलं, असा एक व्हिडिओ मी बनवला होता आणि ती हितून बनवला होता मी. मला पण एक मुलगी आहे, मी एका मुलीचा वडील आहे. मला पण म्हणजे नाही का मुलीसोबत त्या मुलीसोबत जे घडलं ते जर माझ्या मुलीसोबत घडलं असतं तर मी काय म्हणजे मला किती वाईट वाटलं असतं किंवा मला किती त्रास झाला असता, ही वेदना मी समजून घेऊ शकतो त्या व्यक्तीच्या. त्यासाठी मी एक व्हिडिओ काढला मित्रांनो आणि त्या व्हिडिओला आपल्या एक भरपूर प्रसिद्ध रिस्पॉन्स आला, भरपूर लोकांनी ती व्हिडिओ बघितला, लोकांपर्यंत भरपूर शेअर केला, कारण कधी जाणं गरजेचं होतं. एक नाही का म्हणजे अशा घटना घडायला घडायला लागल्या त्या त्या ते आपल्याला थांबवायच्यात आणि ही सगळं आपण जनतेनं करायचंय काम. सरकार तर सरकारचं काम चालू आहे, पण आपण आपलं काम करायचं. अशा हरामखोर हरामखोर लोकांना त्यांना जागा जागलाच मृत्यू दिला पाहिजे, त्यांना तुकडं करून जाळून मस्तपैकी त्यांना फेकलं पाहिजे, असं काम करायचं. तर मित्रांनो जे आमच्यासोबत घडले आता म्हणजे मी ती व्हिडिओ सोडला, त्या व्हिडिओच्या खाली इतका छान कमेंट आला, सगळ्यांनी इतका रिस्पॉन्स छान दिला त्या व्हिडिओ कमेंटला की नाही का त्याला भर चौकात जाळलं पाहिजे, त्याचं तुकडं करून त्याला नाही का फेकून दिलं पाहिजे, भरपूर भरपूर त्याला म्हणजे चांगलं म्हणजे कमेंट आल्या. पण अशी एक कमेंट आली की त्या कमेंटमुळे डायरेक्ट मला काय झालं, एक नाही त्यानं दोन कमेंट केला, एक कमेंट करून काय भागणार नाही, त्याचं दोन कमेंट केला. तर मित्रांनो ती काय म्हणलंय पूजा वाच, तुला तुला दुसऱ्यांच्या पुरीचं काय करायचं रे, तू तुझं तुझं बघ की, अरे तू काय वांजूट आहे का, का तुला आई बहीण नाही? तू जरा कमेंट करताना विचार करून कमेंट जा करत जा. काय हा व्हिडिओ हा व्हिडिओ काय माझा काय कॉमेडी व्हिडिओ नव्हता किंवा मी काय टाइमपाससाठी व्हिडिओ केला नव्हता. हा ही माझ्या भावना होत्या, आमच्या दोघांच्या भावना भावना होत्या ती. आम्हा आम्हाला मुलगी आहे, तुला मुलगी बहीण कोण नाही का रे तुला? हा अरे अशा फालतू कमेंट करता तुम्ही लोक, तुमच्यामुळे जर खरं तर नाही का लोकांना असं वागायला चान्स मिळायला लागलेत. तुमचा विचार बदला. अरे एखाद्या मुलीच्या मागं खंबीरपणे उभा राहावा. तुम्ही असलं कमेंट करून लागा लोकांना सपोर्ट करताय काय? काय कमेंट मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो, बघा बघा कोण आहे तो हरामखोर. ह्या कमेंटला व्हिडिओ केली, व्हिडिओला कमेंट केली मित्रांनो त्यानं. मी हा व्हिडिओ काय म्हणजे काय कॉमेडी व्हिडिओ वाटला का तुला, का मी माझ्या घरातलं काय सांगत बसलो का? बरोबर, माझ्या पर्सनल गोष्टी असल्यावर तू कमेंट केली असती तर चाललं असतं, पण अशा व्हिडिओला आपल्याला न्याय द्यायचा आहे या मुलीला मिळून, बाळाला, छोट्याशा बाळाला आपल्याला न्याय मिळवून द्यायचा आहे. हा व्हिडिओ त्याच्यासाठी आहे. कोण मनाव घेत नाही, आपण सगळेजण मनाव घ्यायचंय. तुम्ही सुद्धा व्हिडिओ बनवा, तुम्ही सुद्धा सोशल मीडियावर टाका, जेणेकरून हा व्हिडिओ प्रत्येकाच्या घरोघरी गेला पाहिजे, त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे. आज त्या मुलीवर झाले ती संकट तुझ्या सुद्धा दारात येऊन उभं राहू शकतं, त्यावेळेस तुला असंच कमेंट करू का आम्ही लोक? जरा नीट कमेंट करायची.
आपल्याला आपण आपण पण एका स्त्रीकडून जन्माला आलेलो आहे. आपण पण कुठल्या तर माता माऊलीचा मुलगा आहे, तिची मान खाली जावं अशा कमेंट करू नका. ही काळ कृत्य करतात ना लोक, त्यांना आपल्याला सबक शिकवायचा आहे, त्यांना आपल्याला नाही त्या मुलीला न्याय मिळवून द्यायचा आहे. काही जर झालं तर त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे. त्या माणसाला भर चौकात कापून तुकडं करून त्याला जाळण्यात आलं पाहिजे. सरकारला माझी ही विनंती आहे. आणि कमेंट करून तुम्ही खरंच मित्रांनो एक असे म्हणजे एवढ्या कमेंट आल्या त्या कमेंटमध्ये हीच कमेंट माझ्या मनाला लागली. त्यांनी एक कमेंट करून बघायला नाही तर दोन कमेंट केला, आता त्याला काय रिप्लाय द्यायचा काय नाही ते तुमची तुम्ही ठरवा. काल कमीत कमी पूजाने पूजाला एवढा त्रास झालाय काल, तरी पण म्हणजे कसं असतं माहिती आहे मित्रांनो, ज्याला मुलगी आहे आणि जी एका मुलीचा बाप आहे किंवा जी एखाद्या मुलीची आई आहे त्याला ही वेदना कळते, त्या कळलं का? अरे काय ते छोटंसं बाळ होतं, तिच्यासोबत असं घडलं, उद्या ती अरे तो ही थांबवायचं आपल्याला नाही की त्यांना सपोर्ट करून आपल्याला पुढं न्यायचंय त्यांना. हा अरे तसल्या माणसांना ना चान्स दिला नाही पाहिजे जगण्याचा, जगण्याचं नव्हं खरं तर त्याला त्याच वेळेस घावला ना त्याच वेळेस काम कसंच करून टाकाय पाहिजे होतं, त्याचं ठेवायलाच नाही पाहिजे होता. विचार सुद्धा केला नव्हता असली कमेंट केली आहे.
मला तर बोलूच वाटत नाही, कारण मी बोलायला लागलं ना परत मला रडू येईल, त्यामुळे मी शांत बसले, काहीच बोला नाही.
मित्रांनो ही अशी कमेंट करतात त्याला तर तुम्ही रिप्लाय सगळे देतायच, पण नाही का जे काय घडलं ती खरंच खूप मनाला लागले मित्रांनो. आणि त्याचा त्रास सगळ्या पब्लिकला म्हणजे नाही का सगळ्यांच्या मनाला लागले ती. ह्याच्या अगोदर बी किती तर घटना घडल्या त्या अशा. आता जरा आपण सगळी जागे होऊ, आपण सगळ्यांनी एकत्र होऊन अशा लोकांना सबक शिकवला पाहिजे, ह्यांना ह्यांची जागा दाखवली पाहिजे. अरे तुम्हाला नरकात नाही, तुम्हाला कुठंच जागा भेटणार नाही. तुम्ही असं कृत्य केलं ना, असल्या काळ्या कृत्याला कुठंच जागा भेटणार नाही तुम्हाला. तुम्हाला तुमच्या नाही का कर्माचं फळ नक्कीच भेटत असतं आणि ते कर्माचं फळ आम्ही पब्लिकच देणार तुम्हाला. जरा तुम्ही जरा सुद्धा म्हणजे असं काय वाटलं नाही, ती लहान मुलगी आहे, आपल्या बी घरात एखादी आई आहे, बहीण आहे, आपल्या घरात लहान बाळ आहे, ह्या गोष्टीचा विचार करता आला नाही.
आणि कमेंट करताना जरा विचारपूर्वक कमेंट करत भावा, कारण का हजारो कमेंटमध्ये एकच कमेंट खराब होती आणि एक कमेंट करून भागला नाही, दुसरी पण कमेंट टाकली लगी. त्यामुळं मी हा व्हिडिओ काढलाय. हा व्हिडिओ काढण्याचा मुद्दा एकच आहे की त्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे. आजपर्यंत मी असं व्हिडिओ कधीच टाकला नाही मित्रांनो, तुम्ही बघितला माझ्या व्हिडिओ कधी, पण आता शांत बसू वाटत नाही, आता त्रास व्हायला लागला सगळ्या, म्हणजे नाही का अशा गोष्टी घडत चालल्या. ह्या ह्या सगळ्या गोष्टी थांबवण्यासाठी आपल्याला रस्त्यावर यावंच लागेल, सगळ्यांना एकी करावंच लागेल आणि त्या त्या गोष्टी थांबवाव्याच लागतील. आपण जोपर्यंत गरम आहे ना तोपर्यंत आपण सगळं हे करतो, सगळं शांत झाल्यावर सगळे शांत होते, तोपर्यंत परत दुसरं अजून एक प्रकरण झालेलं आहे, ती प्रकरण परत नाही होत तर आपण त्यावेळेस गरम असतो, परत लगेच शांत झालेलो आहे महिना दोन महिन्यात. हे असं होत राहिलं तर असं घटना घडत राहणार, आपण असं तेवढ्या पुरतं गरम होणार, परत शांत होणार, परत गरम होणार. त्या त्यापेक्षा आपण एकदाच कांडका मिटवायचा ना, न्याय मिळवाय मिळवूनच द्यायचा आहे त्या लेकराला आपल्याला. मी एका मुलीचा बाप आहे, माझ्या मनातल्या भावना मी व्यक्त केल्या. तुम्ही सुद्धा तरी एका एखाद्या मुलीचा किंवा एखाद्या बहिणीचा भाव असाल काय आणि एखादी एखाद्या आईचा मुलगा असाल तर तुम्ही या सगळ्या गोष्टी मनावर घेतल्याच पाहिजे. मी म्हणजे नाही सण होत नाही मित्रांनो, मी खरंच व्हिडिओ काढणार नव्हतो, पण कमेंट कमेंटच तशी केली त्या हरामखोरांना ते की कमेंटच माझ्या मनाला लागली, अशी कमेंट नाही करायला पाहिजे होती. एवढं येड्यावानी असतं होय कुठं राव. आणि मी काय माझ्या हॉटेलचा व्हिडिओ टाकले का माझ्या घरातलं व्हिडिओ टाकले का आम्ही दोघं कॉमेडी करायला आलेले व्हिडिओ टाकले की असले कमेंट करायला, काय चाललंय काय नाही. तर भावनेच्या भरात किंवा रागाच्या भरात मी काय बोललो असेल तर मनापासून माफी मागतो सगळ्यांची. आणि मित्रांनो, आपल्याला त्या मुलीला न्याय मिळवून द्यायचा आहे. असलं कमेंट करणाऱ्या लोकांकडे लक्ष देण्यापेक्षा आपण आपलं काम इमानदारीने प्रामाणिकपणे चालू ठेवू आणि त्या मुलीला आपण न्याय मिळवून देऊ. आमचा तर प्रयत्न चालू आहे मित्रांनो. माझ्या मनात आलं तर मी डायरेक्ट त्या तिकडे त्या त्या गावाला सुद्धा जायला बसलोया. फक्त तुम्हाला सगळ्यांचं सपोर्ट आणि ताकद जर आपल्या सोबत असेल ना, आपण सगळं सगळं करू शकतोय. हा, तर तुम्हीच ठरवा, त्या मुलीला न्याय मिळावा मिळालाच पाहिजे आणि आपण सगळ्यांनी एकत्र होऊन एकजूट होऊन त्या मुलीला न्याय द्यायचा आहे. जय महाराष्ट्र मित्रांनो. काय चुकलं असेल तर क्षमा असावी.